अमरावती विभागातील पाचही जिल्ह्याच्या सन दोन हजार बावीस तेवीसच्या जिल्हा वार्षिक योजनांसाठी सुमारे एक हजार तीनशे ऐंशी कोटी रुपयांच्या निधीला राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीत मंजुरी देण्यात आली. जिल्हा नियोजन समित्यांची कामगिरी प्रभावी आणि उत्कृष्ट करण्यासाठी प्रोत्साहनपर आव्हान निधी राखीव ठेवण्यात आला असून महसूल विभागातील एका जिल्ह्याला पन्नास कोटी रुपये अतिरिक्त निधी दिला जाणार आहे. त्यानुसार जिल्ह्यांनी चांगल्या कामगिरीसाठी सातत्यपूर्ण प्रयत्न करावे, असे निर्देश उपमुख्यमंत्री पवार यांनी यावेळी दिले. अमरावती विभागातील पाचही जिल्ह्याच्या वार्षिक योजनांबाबत बैठक उपमुख्यमंत्री पवार यांच्या अध्यक्षतेखाली दूरदृश्य प्रणालीद्वारे झाली. त्यावेळी ते बोलत होते. अमरावतीच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, अकोल्याचे पालकमंत्री बच्चू कडू, बुलढाण्याचे पालकमंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे, यवतमाळचे पालकमंत्री संदीपान भुमरे, वाशिमचे पालकमंत्री शंभूराज देसाई, विभागीय आयुक्त पियुष सिंह, अमरावती जिल्हाधिकारी पवनीत कौर, यवतमाळ जिल्हाधिकारी अमोल येडगे, बुलढाणा जिल्हाधिकारी एस रामामूर्ती, अकोला जिल्हाधिकारी नीमा अरोरा, वाशिम जिल्हाधिकारी षण्मुगराजन, नियोजन उपायुक्त किरण जोशी आदी यावेळी उपस्थित होते. लोकप्रतिनिधी व प्रशासनाची मागणी लक्षात घेऊन आवश्यक कामांसाठी मंजूर नियत व्ययापेक्षा वाढीव निधी बैठकीत मंजूर करण्यात आला. त्यानुसार जिल्हा वार्षिक योजनेसाठी अमरावती जिल्ह्यासाठी तीनशे वीस कोटी, अकोला जिल्ह्यासाठी दोनशे कोटी, यवतमाळ जिल्ह्यासाठी तीनशे पंचेचाळीस कोटी, वाशिम जिल्ह्यासाठी दोनशे कोटी व बुलढाणा जिल्ह्यासाठी तीनशे पंधरा कोटी निधी मंजूर करण्यात आला. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की आरोग्य, शिक्षण, पायाभूत सुविधांसाठी निधीची कमतरता पडू देणार नाही. जिल्ह्यांनीही वार्षिक योजनातून भक्कम सुविधा उभारण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. नाविन्यपूर्ण योजनांद्वारे होणारी कामे टिकाऊ, दर्जेदार व गुणवत्तापूर्ण असावीत. जिल्हा नियोजन समित्यांकडून आयपास संगणक प्रणालीचा शंभर टक्के वापर, निधीचा वेळेत विनियोग, आढावा बैठकीचे नियमित आयोजन आदी निकषांवर उत्कृष्ट ठरणाऱ्या महसूल विभागातील एका जिल्ह्याला पन्नास कोटी रुपयांचा अतिरिक्त निधी पुढील वर्षापासून देण्यात येणार आहे. त्यासाठीही जिल्ह्यांनी प्रयत्न करावेत. महसूल विभागातील अधिकाऱ्यांना आवश्यक असल्यास वाहने जिल्हा वार्षिक योजनेच्या निधीतून खरेदी करता येतील, तशी तरतूद करण्यात आली आहे. पायाभूत सुविधांसाठी मुख्यमंत्री ग्राम सडक योजना व इतर योजनांद्वारेही निधी मिळवून देण्यात येईल, असेही त्यांनी यावेळी सांगितले. Vidarbha news bureau, Amravati.